नमस्कार मंडळी, आज आपण ज्येष्ठ अभिनेत्री Savita Malpekar यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. उत्तम अभिनयासह स्पष्टवक्तेपणा आणि रोखठोक बोलण्याची पद्धत यामुळे कायम चर्चेत येणारी अभिनेत्री म्हणजे Savita Malpekar. अनेक गाजलेल्या सिनेमांसह मालिकांमध्ये काम करणाऱ्या सविता आज मराठी कलाविश्वातील लोकप्रिय आणि नावाजलेल्या अभिनेत्री म्हणून ओळखल्या जातात. आजवरच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं, परंतु एक काळ असा होता जेव्हा त्यांनी बरेच हालाखीचे दिवस काढले. इतकंच नाही तर भूक लागू नये यासाठी त्यांनी चक्क झोपेच्या गोळ्याही खाल्ल्या होत्या. एका मुलाखतीमध्ये त्यांनी त्यांच्या प्रोफेशनल आणि पर्सनल आयुष्यातील गोष्टींवर भाष्य केलं. इतकंच नाही तर काही खुलासेही केले. यामध्ये एकेकाळी त्यांची घरची परिस्थिती किती बिकट होती हे त्यांनी सांगितलं. Savita Malpekar यांच्या वडिलांचं फार लवकर निधन झालं. परिणामी घरच्या आणि चार भावंडांची जबाबदारी त्यांच्यावर येऊन पडली. त्यामुळे लहान वयातच त्या दुसऱ्यांच्या घरी धुणी भांडी करणं, शेतमजुरी यासारखी कामं करू लागल्या. सविता यांचे वडील आणि राजा गोसावी यांची चांगली मैत्री होती. त्यामुळे वडिलांच्या निधनाची बातमी मिळताच त्यांनी सविता यांना नाटकात काम करण्याची संधी दिली. डार्लिंग डार्लिंग या नाटकाच्या माध्यमातून सविता यांनी पहिल्यांदा व्यावसायिक नाटक केलं. त्यापूर्वी त्या रत्नागिरीमध्ये लहान मोठी नाटकं करायच्या. राजा गोसावी यांच्या नाटकाच्या निमित्ताने त्या मुंबईत आल्या. मुंबईत आल्यानंतर नाटकातून जे पैसे मिळायचे ते पैसे त्या गावी घरखर्चासाठी पाठवायच्या. याच कारणामुळे मुंबईत राहत असताना त्यांना रोज पै पै रुपयांसाठी संघर्ष करावा लागायचा. सुरुवातीचा काही काळ सविता या मुंबईत त्यांच्या मामाकडे तर कधी मावशीकडे राहायच्या. गावी सगळे पैसे पाठवत असल्यामुळे त्यांच्याकडे सकाळच्या नाश्त्यासाठी पैसे उरायचे नाहीत. ही गोष्ट भक्ती बर्वे, सदाशिव अमरापूरकर या कलाकारांना माहीत होती. त्यामुळे ते सविता यांना नाश्ता करण्यासाठी घेऊनच जायचे. पण ही मंडळी आज उद्या खाऊ घालतील, त्याच्या पुढे काय, हा प्रश्न सविता यांना पडला. त्यामुळे यावर त्यांनी एक युक्ती लढवली. त्यावेळी कोणी आपल्याला मुद्दाम जेवण देऊ नये किंवा भूक लागू नये यासाठी Savita Malpekar या कंपोज नावाच्या झोपेच्या गोळ्या खायच्या. त्यावेळी 2 रुपयांना 10 गोळ्यांचं पाकिट मिळायचं. या गोळ्या खाऊन त्या सकाळचा नाश्ता स्किप करायच्या. दरम्यान खूप मेहनत, स्ट्रगल केल्यानंतर अभिनयात त्यांना चांगली संधी मिळत गेली. याच जोरावर त्यांनी चारही भावंडांना त्यांच्या पायावर उभं केलं. विशेष म्हणजे 2 वेळच्या जेवणासाठी वणवण करणाऱ्या सविता आज मराठी इंडस्ट्रीची अन्नपूर्णा म्हणून ओळखल्या जातात. सेटवर सगळ्यांना त्या स्वतःच्या हाताने चांगले चांगले पदार्थ खाऊ घालतात. सविता यांनी अनेक गाजलेल्या सिनेमा, मालिकांमध्ये काम केलेलं आहे. यात Mulgi Zali Ho, लक्ष्मी वर्सेस सरस्वती, gadhavach lagn, Mulshi पॅटर्न, Kaksparsh अशा सिनेमांचा समावेश आहे. Savita Malpekar यांनी मालिकेत काम करत असताना सेटवर आलेल्या वाईट अनुभवाबद्दल भाष्य केलं. सिने इंडस्ट्रीसाठी कास्टिंग काउच हा शब्द तसा नवीन नाही. बॉलिवूडप्रमाणे मराठी इंडस्ट्रीतल्या अभिनेत्रींना वाईट अनुभव आलेला आहे. काहींनी याबद्दल उघडपणे सांगितलं तर काहींनी मौन बाळगलं. दरम्यान ज्येष्ठ अभिनेत्री Savita Malpekar यांनाही असा अनुभव आला होता.
Savita Malpekar यांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर मराठी चित्रपटसृष्टीत ओळख निर्माण केली. सध्या त्या कुण्या राजाची तू ग राणी या मालिकेत पाहायला मिळत आहेत. लक्ष्मी वर्सेस सरस्वती या मालिकेदरम्यान एक प्रकार घडला होता. ही मालिका कोळ्यांवर आधारित होती. त्यासाठी मी कोळी भाषा शिकायला खूप मेहनत घेतली. ही मालिका लोकांच्या पसंतीस उतरली होती. माझी भूमिका खूप हिट झाली. पण त्यावेळच्या स्टार प्रवाहाच्या प्रमुखाने मला खूप त्रास दिला. आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये कोणीही कुठल्याही चॅनल हेडने किंवा निर्मात्यांनी इतका त्रास दिला नव्हता, तितका मला त्या हेडने त्रास दिला होता. त्या पुढे म्हणाले की सांगायला काही हरकत नाही, मी कोणाला घाबरत नाही. आतमधले अंतर्वस्त्र दिसतील एवढ्या पातळ साड्या मला नेसायला दिल्या. इथपासून त्यांनी मला त्रास द्यायला सुरुवात केली. प्रत्येक वेळी म्हणायचे, आमच्यामुळे तुम्ही आहात. अरे असं कोणी कोणामुळे नसतं. सारखा येऊन अपमान करायचा. कुठल्या चॅनलवर काम करताय माहिती आहे का, आम्ही आहोत म्हणून वगैरे वगैरे. पण सुरुवातीला ऐकून घेतलं, किती सहन करणार? सहन करण्याची एक मर्यादा असते. मी जाडी असल्यामुळे 18 वार साडी नेसायचे. कोळीण मला दररोज साडी नेसवायला यायची. मी महिनाभर नेसून घेतली. त्यानंतर मी स्वतः शिकले, प्रोडक्शनचे पैसे वाचू दे म्हणून. त्यावेळेस ती कोळीण दिवसाचे 600 रुपये घ्यायची. पण मी शिकले आणि नेसायला लागले. नंतर माझी सहाय्यक अभिनेत्री माझ्या साड्याचे त्या हेडला फोटो पाठवू लागली. अशा प्रकारचा त्रास देऊन त्या हेडला काय आनंद मिळत होता कळत नव्हतं. मला आव्हान केलं गेलं की आम्ही मालिकेतून काढून टाकलं तर कोणी इंडस्ट्रीत घेणार नाही. तेव्हा मी म्हटलं, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. तुम्ही असं म्हणून मला काम मिळणार नाही हे तर शक्यच होणार नाही. आज तुम्ही बघताय मी कुठल्या स्टेजला आहे. ही घटना आहे 2013ची. मराठी मनावर गारूड केलेलं gadhavach lagn हे वगनाट्य अभिनेते मोहन जोशी आणि अभिनेत्री Savita Malpekar यांच्या अफलातून अदाकारीनं गाजलं. आपल्या अभिनयातून हुकूमत दाखवत प्रेक्षकांचे दिलखुलास manoranjan करणाऱ्या या दोन ताकदीच्या कलाकारांची जोडी पुन्हा रसिकांचं manoranjan करायला आली होती. आगामी सुमी आणि आम्ही या नाटकातून ही जोडी पुन्हा रंगमंचावर दिसली. चित्रपट, मालिका, नाटक या तिन्ही माध्यमातून आपल्या समर्थ अभिनयाचा ठसा या दोघांनी उमटवलेला आहे. बऱ्याच वर्षांनी ही दोन मातब्बर कलाकार रंगभूमीवर दिसले. जवळजवळ 12 वर्षांनी रंगभूमीवर काम करणाऱ्या Savita Malpekar सांगतात, माझ्या आजवरच्या भूमिकांपेक्षा वेगळ्या बाजाची भूमिका आणि त्यात पुन्हा पुरुषोत्तम बेर्डे आणि मोहन जोशी या माझ्या आवडत्या मंडळींसोबत काम करण्याची संधी मला मिळते, ही सोडणं शक्य नव्हतं. अभिनयातील परिपक्वता, सहजता याचा सुंदर मिलाप या दोघांच्या अभिनयातून पाहायला मिळतो. रंगभूमीवर बऱ्याच वर्षांनी काम करण्याचा आनंद व्यक्त करताना एका चांगल्या टीमबरोबर काम केल्याचं समाधान देणारं हे नाटक प्रेक्षकांना अंतर्मुख करेल असा विश्वास दोघंही व्यक्त करतात. Savita Malpekar कलाकार तसेच बॅक आर्टिस्टच्या बाजूने मत मांडतात. आज काम केलं की त्याचे पैसे तुम्हाला संध्याकाळी द्यायला हवेत. 3-4 महिन्यानंतर जर निर्माता तुम्हाला पैसे देत असेल तर हातावर पोट असणाऱ्या लोकांनी त्यांचं घर कसं चालवायचं, ही खंत त्यांनी बोलून दाखवली. मी जर निर्माती झाले तर कलाकारांचे पैसे त्याच दिवशी देऊ शकेल, एवढं मला मोठं कर अशी मी स्वामींना प्रार्थना करते, असे Savita Malpekar म्हणतात. कलाकारांना, बॅक आर्टिस्टना शासनाच्या 10% कोट्यातून घर मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न देखील केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा हाती घेणाऱ्या Savita Malpekar यांनी याच कारणासाठी राजकारणात प्रवेश केला. सांस्कृतिक विभागाच्या त्या सरचिटणीस आहेत.
नाट्य परिषदेत कार्यकारिणी म्हणून त्या पदभार सांभाळत आहेत. मराठी इंडस्ट्रीला उद्योजकाचा दर्जा नाही, तो मिळावा म्हणून त्या प्रयत्नशील आहेत. पण शासन दरबारी हुजरेगिरी करणाऱ्या व्यक्तींची कामं करून दिली जातात, त्यामुळे खऱ्या लोकांची कामं अडून राहतात. पण प्रत्येकजण मी याचा अध्यक्ष आहे, त्याचा अध्यक्ष आहे असं म्हणतो, पण तळागाळातल्या टेक्निशियन लोकांचाही तुम्ही विचार करायला हवा असं माझं मत आहे. मुळशी पॅटर्न, कुंकू लावते माहेरचं, Kaksparsh, gadhavach lagn, आई पाहिजे, Me Shivaji Park, Mulgi Zali Ho, गोट्या या आणि अशा अनेक मालिका, चित्रपट, नाटक त्यांनी अभिनीत केले आहेत. हतियार या हिंदी चित्रपटातून त्या झळकल्या होत्या. Savita Malpekar अशोक सराफ यांच्या आठवणीबद्दल सांगतात. एके दिवशी डार्लिंग डार्लिंगचा 100वा प्रयोग होता. त्यावेळेला 100वा प्रयोग म्हणजे पार्टी वगैरे असायची. ती पार्टी सिटी लाईटच्या नीलम हॉटेलमध्ये होती. सगळ्यांसमोर दारूचे ग्लास होते. मी नवीन कोकणातून आलेली मुलगी, त्यामुळे पार्टी वगैरे हा प्रकार जास्त अनुभवला नव्हता. सगळेजण आहेत म्हणून मी दारूच्या ग्लासला हात लावला. तेव्हा माझ्यासमोर अशोक बसला होता. फक्त माझ्याकडे बघून त्याने डोळ्यांनी नकार दिला. तेव्हा मला कळलं की काहीतरी गडबड आहे. यापुढे त्या म्हणतात, अशोकने मला एक वाक्य सांगितलं. मी कोणत्या परिस्थितीतून आले आहे हे त्याला चांगलंच माहीत होतं. माझा कुणीही गॉडफादर नाही. तेव्हा तो मला म्हणाला, तू ज्या घराण्यातून आली आहेस, जे संस्कार घेऊन आली आहेस आणि ज्यासाठी आली आहेस हे सगळं लक्षात ठेवायचं. मोहाचे प्रसंग खूप येतात. ज्यासाठी आली आहेस ते काम करायचं. या सगळ्यापासून लांब राहायचं. तेव्हाच उत्तम अभिनेत्री होण्याचं जे ध्येय घेऊन आली आहेस ते घडू शकेल, नाहीतर ते घडणार नाही. अशोकचं हे वाक्य माझ्या इतकं डोक्यात बसलं, त्यानंतर मला कधीही कसलाच मोह झाला नाही, असं सविता म्हणाल्या. Savita Malpekar यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.